ही गोष्ट आहे एका तरुणाची. एक दिवशी रागारागात त्याने आपले घर सोडले आणि मनात एक शपथ घेतली की मी मोठा माणूस होईपर्यंत घरी परतणार नाही. जे आई वडील मला एक टू व्हीलर घेऊन देऊ शकत नाहीत ते मला डॉक्टर काय बनवणार? रागाच्या भरात त्याने आपल्या बाबांचे शूज घातले होते, जे त्याला कळालेच नाही. त्याने त्याचे पाकिटही चोरले, ज्यात काही कागदही होती. पुढे काय झाले हे पाहूयात एका हृदयस्पर्शी प्रेरणादायी कथेतून. मुलगा बस स्टँडच्या दिशेने घाईघाई चालत असताना त्याच्या पायाला काहीतरी बोचतंय आणि वेदना होत आहेत असं त्याला जाणवलं. त्याने शूज काढले आणि तेव्हा कळाले की बुटाला खाली छिद्र आहे. बस स्टँड काही अंतरावरती होतं. काय करावे त्याला सुचेना. तो बाबांच्या पाकिटात पाहू लागला. त्याला 1 लाख रुपयाची कर्जाची पावती सापडली, जे त्यांनी त्यांच्या कार्यालयातून घेतले होते. एक लॅपटॉपचे बिल, जो लॅपटॉप त्याच्यासाठी विकत घेतला होता. हे पाहून मुलाला धक्काच बसला. त्यांच्या मॅनेजरकडून मिळालेले एक पत्रही सापडले, ज्यात लिहिले होते, ऑफिसला येताना एक नीटनेटके दिसणारे शूज घालून यावे. मुलाला लगेच आठवले की काही दिवसांपूर्वी त्याची आई बाबांना नवीन शूज घेण्यासाठी सांगत होती, परंतु अजून 6 महिने शूजला काही होणार नाही असं उत्तर बाबांनी दिलं होतं. पाकिटात अजून काही सापडते का ते मुलगा शोधू लागला. त्याला नवीन बाईकसाठी जुनी स्कूटर एक्सचेंज ऑफर असे एक लेटर सापडले. त्याला लगेच आठवलं, घरून निघताना बाबांची स्कूटर तेथे नव्हती. रस्त्यावरचे खडे बुटातून आत बोचत होते. रडू अनावर झालं होतं. पाय दुखत असताना सुद्धा तो घरी पळत सुटला. घरी पोहोचून पाहतो तर बाबा आणि स्कूटर तेथे नव्हती. तो सरळ एक्सचेंज ऑफरच्या ठिकाणी गेला. बाबांकडे बघून त्याला दुःख दाटून आले. बाबांना घट्ट मिठी मारली आणि जोर जोरात रडायला लागला. बाबा, बाबा, मला बाईकची गरज नाही. आई वडील मूल जन्माला येण्यापूर्वीपासून मुलाचे जीवन चांगले बनवण्याचा प्रयत्न करतात आणि त्यांच्या शेवटच्या श्वासापर्यंत ते करत राहतात. हे त्यांच्या मुलांसाठी केलेले बलिदान अमूल्य आहे. आपले आई वडील कितीतरी वेदना, त्रास सहन करतात आणि आपल्याला देत असतात ते फक्त प्रेम. आपणही केवळ आपल्याला जे गरजेचं आहे तेच मागितलं पाहिजे. ज्याची गरज नाही त्याचा हट्ट करू नये. कृपया ही कथा तुमच्या मुलांना सांगा, जेणेकरून त्यांना आई वडिलांचे मुलावर किती प्रेम असते हे लक्षात येईल. कृपया न चुकता शेअर करा.